नमस्कार. या बदलत्या वातावरणामध्ये आपल्याला होणारे आजार, सर्दी, ताप, अंगदुखी, डोकेदुखी यावर रामबाण उपाय बघणार आहोत. चहाचा मसाला बनवण्यासाठी इथे आपण वेलची घेऊया. वेलची ही सर्दी खोकला बरा करते. इथे काळी मिरी ही अंगदुखी, कणकणी कमी करते. बडीशेप ही आपली इथे पचनक्रिया सुधारते. दालचिनी ही खोकला बरा करते आणि शुगर कंट्रोलमध्ये ठेवते. जायफळ ही कफ कमी करते. लवंग ही डोकेदुखी कमी करते. मुलेठी इथे आपला आवाज सुधारते आणि त्वचा भारी ठेवते. इथे आपण दालचिनीचे तुकडे टाकूया आणि मुलेठी पण हे इथे आपण टाकूया. जायफळ पण टाकून हे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊया. इथे आपण कढई गरम करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला हे मसाले टाकून गरम करून घेऊया. हे आपण बारीक कुटून घेतलेले पण हे मसाले टाकून घेऊया. हे मसाले आपल्याला मिडियम आचेवरच सतत हलवत राहून खमंग असे भाजून घ्यायचे आहे. मसाले हे इथे आपले खमंग भाजून झालेले आहे. सुवासही खूप छान मस्त येत आहे. आपल्याला हा आता मसाला काढून थंड करून घ्यायचा आहे. मसाला थंड झालेला आहे. हा आपण आता मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. बघू शकता, इथे आपली मसाला चहाची पावडर मस्त अशी बारीक तयार झालेली आहे. मसाला चहाची पावडर आपण आता इथे काचेच्या बरणीत काढून घेऊया. ताज्या मसाल्याचा आपण इथे काढा करून घेऊया. काढा बनवण्यासाठी इथे आपण एक ग्लास पाणी टाकूया. त्याच्यामध्ये आपण आता हे गूळ पण टाकून घेऊया. गूळ आपला इथे वितळलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण 4-5 तुळशीचे पाने टाकूया आणि आपला चहा मसाला पावडर पाव चमचा टाकून घेऊया. काढा आपला इथे आता 2 मिनिटं शिजून झालेला आहे. तो आता आपण एका काचेच्या ग्लासमध्ये गाळून घेऊया. तुम्ही सकाळी चहाऐवजी हा काढा करून पिऊ शकता. थंडीमध्ये तर आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.